स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला भाजप विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून भव्य दिव्य एक हजार एकशे अकरा फूट तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या तिरंगा रॅलीसाठी छत्रपती संभाजी महाराज मालिकेच्या सिनेतारका प्राजक्ता गायकवाड यांची उपस्थिती असल्याचं बघायला मिळालं. धुळ्यातील अग्रसेन पुतळा ते गांधी पुतळ्यापर्यंत निघालेल्या तिरंगा रॅलीमुळे शहरातील वातावरण तिरंगामय झालं होतं. अखंड भारताच्या अनुषंगाने ही तिरंगा रॅली काढण्यात आली असल्याची माहिती आयोजक अनुप अग्रवाल यांनी यावेळी दिली.
सालाबादाप्रमाणे अखंड भारत च्या आणि येणाऱ्या पूर्वसंध्येला पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिवसाच्या निमित्ताने एक हजार एकशे अकरा फूट तिरंगा ध्वजची रॅली आपण या ठिकाणून अग्रसेन महाराज चौक ते गांधी पुतळा अशी काढत आहोत. दरवर्षी हा कार्यक्रम आपण ठेवतो. मोठ्या प्रमाणावर शाळकरी विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी आणि जनसामान्य लोक या रॅलीत सामील होतात. सर्व.
या तिरंगा रॅलीत विविध शाळेच्या शेकडो विद्यार्थी सहभागी झाले होते. या तिरंगा रॅलीकरता छत्रपती संभाजी महाराज मालिकेतील सिनेतारका प्राजक्ता गायकवाड यांनी सहभाग नोंदवल्यानं धुळेकरांनी गर्दी केली होती. यावेळी भाजप विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, मनपाच्या प्रशासक अमिता दगडे पाटील, भाजप महानगर अध्यक्ष गजेंद्र अप्पळकर यांच्यासह भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. काही दिवसांपूर्वी आमदार जयकुमार रावल यांचे खंदे समर्थक मानल्या जाणाऱ्या कामराज निकम यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. तेव्हापासूनच शिंदखेडा विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी बघायला मिळाल्या. वीस दिवसांपासून पक्ष संघटनांचं काम करत असताना लोकांचा मिळत असलेला प्रतिसाद हा मोठ्या प्रमाणावर असल्यानं आमदार जयकुमार रावल हे माझ्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करत असल्याचा गंभीर आरोप कामराज निकम यांच्याकडून करण्यात आलाय.
तर या प्रकरणी संबंधितांवर कारवाई करण्यात यावी आणि ते खोटे गुन्हे दाखल करू नये अशी मागणी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
च्या निवडणुकीच्या तयारीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांच्या आदेशान्वये शिंदखेडा विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडीच्या गावभेटीच्या कार्यक्रमात मी वायपूर गावाला गेलो असता तिथल्या स्थानिक कार्यकर कार्यकर्त्यांनी प्रचंड असा प्रतिसाद दिल्यामुळे आठ तारखेला कार्यक्रम झाला आणि त्याचा राग येऊन स्थानिक आमदारांनी त्यांच्या कर्मचाऱ्याला लावून वायपूरच्या तरुणांवर एक घातक असा गुन्हा दाखल केला. दरोड्यासारखा गुन्हा दाखल करून तरुणांना अटकवण्याचा प्रयत्न केला आणि तो गुन्हा शिंदखेडा पोलीस स्टेशनला दाखल झाला. आम्ही एस पी साहेबांना, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, यांच्या वतीने निवेद निवेदन देऊन विनंती केली, कारण हे गुन्हे खोटे गुन्हे दाखल करण्याची परंपरा शिंदखेडा मतदारसंघात जुनी आहे आणि असे खोटे गुन्हे दाखल करून लोकांचा आवाज दाबण्यासाठी हा प्रयत्न असतो, लोकशाहीचा खून करण्याचा हा प्रयत्न असतो आणि तो लोकशाहीचा खून झाला नाही पाहिजे. म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या तिघी पक्षाच्या वतीने आदरणीय एस पी साहेबांना निवेदन दिलं आणि एस पी साहेबांनी कबूल केलं की या गुन्ह्याची चौकशी करून तुम्हाला योग्य न्याय देण्यात येईल.
त्याच कारणासाठी आज सुद्धा यावं लागतं आहे. तुमच्याकडून आमची तेवढीच विनंती आहे की बुवा खोट्या तक्रारी होतात, तुम्ही म्हणतात की चौकशी करू, त्याच्यात काय निष्पन्न होईल. एखाद्या तरी केसचा खरा निकाल जरी पोलीस प्रशासनाने लावून दिला तरी अशा या तक्रारी करणारे लोक पुढे धजावणार नाही. ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. इथं अनिल अण्णा साहेबांचा उल्लेख झालेला आहे.
रावळ बँकेच्या भ्रष्टाचार.
आम्ही आम्ही शंभर टक्के अनिल अण्णांच्या सोबत उभे राहू. आमची त्यांची विचारसरणी ह्या मुद्द्यांवर एकत्रित आहे. जो जो सरंजामशाही, दादागिरी, मस्ती आणि चुकीचं आणि खोटं करेल त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवण्याची जर अण्णांची भूमिका असेल त्याला आम्ही सर्वजण एकदम सक्षमपणानं रस्त्यावर येऊन सुद्धा पाठिंबाच देणार आहोत. हे पोलीस प्रशासनाला फार मोठं आव्हान आहे की दूधाला दूध म्हणा, गव्हाला गहू म्हणा, चुकीचं असेल तर त्याला चूक म्हटलं पाहिजे.
वरती करतो.
आमची चूक असेल तर जरूर दाखवण्याची हिंमत ठेवा, पण त्यांच्या हजारो चुका आम्ही लक्षात आणून देत आहोत, तरी देखील या जिल्ह्यामध्ये मात्र पोलीस प्रशासनाकडून आम्हाला योग्य ते सहकार्य मिळत नाही किंवा आम्हाला न्याय मिळत नाही. आमच्यासारख्या सगळ्या गरीब.
जर का आम्हाला योग्य न्याय नाही मिळाला तर आम्ही ठरवलंय मोठं आंदोलन शिंदखेडा तालुक्यात, सगळ्यात मोठं आंदोलन शिंदखेडा तालुक्यात उभं करू.
दरम्यान वायपूर या ठिकाणी तरुणांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत असल्यानं आमदार रावल यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे बापू पाटील, योगेश पाटील, राकेश पाटील, भरत पाटील, हरतलाल पाटील यांच्यासह विविध कार्यकर्त्यांवर दरोड्याचा गुन्हा दाखल केला असून हा गुन्हा दाखल करणारी व्यक्ती ही आमदार जयकुमार रावल यांच्या संस्थेत नोकरीसाठी असल्याचं देखील त्यांनी या निवेदनात म्हटलंय. तर फिर्यादीवर दबाव आणून राजकीय द्वेषापोटी हे खोटे गुन्हे दाखल केले जात असून यामुळे तरुणांचे शैक्षणिक आणि इतर नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान या प्रकरणाची निष्पक्षपाती चौकशी करून खोटे गुन्हे दाखल करू नये अशी मागणी कामराज निकम यांनी केल्यानं आता पोलीस प्रशासन या प्रकरणी काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरेल. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
अरे वक्फ बोर्ड विधेयक सुधारणे को सुधारणा कायद्याला विरोध करने वालों को
धुळे शहरातील नटराज टॉकीज परिसरातील नागरिकांच्या जागा वक्फ बोर्डाच्या नावावर झाल्याचा धक्कादायक प्रकार गेल्या काही दिवसांपूर्वी समोर आलाय. दरम्यान या नागरिकांना सोबत घेत आज धुळे शहर भाजपच्या वतीनं धुळे शहरातील पारोळा रोड परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ निदर्शनं करण्यात आली. यावेळी वक्फ बोर्डाच्या कायद्याला निषेध करणाऱ्या लोकप्रतिनिधींचा निषेध करण्यात आला.
वक्फ बोर्डाचा महाविकास आघाडीचा. हिरामन विठ्ठल गवळी, राहणार मनमाडजीन, चंद्रशेखर आझाद नगर मंडल, धुळे. आज चौदा ऑगस्ट हा आपल्या देशासाठी अतिशय दुर्दैवी दिवस असून सन एकोणावीसशे सत्तेचाळीसला भारत पंधरा ऑगस्टला स्वतंत्र होतो आणि त्या अगोदर
धर्माच्या आधारावर एक दिवस अगोदर चौदा ऑगस्टला पाकिस्तान स्वातंत्र्य होतं, तरीही भारतात मुस्लिमांना राहू देण्यासाठी त्या काळच्या नेत्यांनी केलेला प्रयत्न आम्ही त्याबद्दल म्हणत नाही, परंतु त्यांना वक्फ बोर्ड कायदा करून एकोणावीसशे बावन्नला एक कायदा केला, सत्तावन्नला एक कायदा केला, ब्याऐंशीला कायदा केला आणि एकोणावीसशे पंच्याण्णवचा कलम चौवेचाळीसचा कायदा करून वक्फ बोर्ड जिथे सांगेल तिथे ती वस्तू वक्फ बोर्डाची होईल असा एक मोठा महाराक्षस त्यांनी त्यांच्या हातात दिल्यामुळे वक्फ बोर्डाच्या हल्लीच्या नेत्यांना असं झालेलं आहे की बस हम हात लगाएंगे और वो हमारा हो जाएगा. भारतामध्ये नऊ लाख हेक्टर जमीन ही आज वक्फ बोर्डाच्या ताब्यामध्ये गेलेली आहे. आठ लाख हेक्टर जमीन पाकिस्तान निर्मितीच्या वेळेस तिकडे गेला, त्याही पेक्षा जास्त जागा स्वातंत्र्याच्या काळामध्ये, स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये वक्फ बोर्डाजवळ आहे. आणि हा जो परिसर आहे मनमाडदीन, बडगुजर प्लॉट, काजी प्लॉट, नित्यानंद नगर या परिसरामध्ये बत्तीसशे रहिवासी हे पूर्णपणे गेल्या साठ सत्तर वर्षापासून या ठिकाणी राहत आहेत. त्यांच्याही जमिनींवर वक्फ बोर्डाने आणि या वक्फ बोर्डाचा सदस्य म्हणून असलेला आमदार फारुख शाह यांनी गिळंकृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नटराजच्या बाजूची जागा, स्वतःच्या बाजूला असलेल्या जागा, सार्वजनिक संडास तोडून त्या ठिकाणी त्याने स्वतःच्या बंगला बांधण्याचा कार्यक्रम राबवलेला आहे. आणि तो इतरांना सांगतो की आम्ही यांच्या बिल्डिंगा तोडू, इथं आम्ही हातात बांगड्या घालून बसलेलो नाहीत. कायदा जरी असेल, सात आपल्या सात जुलैला सुप्रीम कोर्टामध्ये एक निर्णय लागलेला आहे. बिहारच्या कोर्टामध्ये स्वतः अहलुवालिया म्हणतायत न्यायाधीश की असा अधिकार हा कधी कुणाला देता येत नाही. आणि म्हणून आज आम्ही या परिसरातील संघर्ष समितीच्या वतीनं या ठिकाणी संसदेमध्ये आलेल्या ठरावाला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी या कायद्याला विरोध करून सुधारित कायदा करून या महाराक्षसापासून आपल्याला देशाला आणि नागरिकांना वाचवण्यासाठी विधेयक सादर केलं. त्या विधेयकाला कुठलाही न वाचता न पाहता या देशाचा विरोधी पक्षनेता राहुल गांधी, शरद पवार राज्यसभेमध्ये, सुप्रिया सुळे लोकसभेमध्ये, अखिलेश यादव लोकसभेमध्ये, ओवीसी तर तो त्यांचाच आहे. हे पूर्णपणे विरोध करतायत की हा कायदा मुस्लिमांच्या मुस्लिम धर्मियांच्या मंदिरांच्यासाठी आहे, तो त्यांनी मेहनतीने मिळवलेला आहे. मेहनतीने जर मिळवलेली वस्तू कशी असते हे पूर्णपणे पाहावं. आणि म्हणून लोकसभा आणि राज्यसभेमध्ये बहुमत कमी पडल्या कारणानं तो कायदा जेपीसी कडे गेलेला आहे. म्हणून जेपीसी कडे आम्ही इथले रहिवासी आंदोलन करून हा विरोध त्या ठिकाणी नोंदवत आहोत. हिंदूंच्या जमिनी गिळंकृत करणाऱ्या, विरोध करणाऱ्या खासदारांना आम्ही या ठिकाणी निषेध म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ त्यांचा प्रतिमा दहन करणार आहोत.
संपूर्ण राज्य आणि देशभरामध्ये सध्या वक्फ बोर्डाच्या कायद्याचा विषय हा चर्चेचा विषय ठरतोय. मात्र दुसरीकडे धुळे शहरातील नटराज टॉकीज परिसरात असलेल्या नित्यानंद कॉलनी, काझी प्लॉट, मनमाड या परिसरातील सुमारे तीन हजारांहून अधिक नागरिकांच्या जागा वक्फ बोर्डाच्या नावे झाल्याचा प्रकार समोर आला असून यामुळे या भागातील रहिवाशांना विविध अडचणींचा सामना करावा लागतोय. यामुळे येथील नागरिकांनी आणि भाजपनं आज एकत्र येत सदर प्रकाराचा निषेध व्यक्त केला असून या कायद्याला विरोध करणाऱ्या लोकप्रतिनिधींचा देखील यावेळी निषेध करण्यात आला. धुळे शहरातील प्रकाश टॉकीज परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये नटराज टॉकीज परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त भील समाज विकास मंचाच्या वतीनं मंगळवारी शिंदखेड्यात परिवर्तन सभेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला शहरातून रॅली काढून बिजासनी मंगल कार्यालय येथे मान्यवरांच्या हस्ते संविधान व महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. महापुरुषांना अभिवादन करत आदिवासी समाजातील लहान बालकांनी नृत्य सादर केले.
जय जवाहर जिंदाबाद. आज तेरा ऑगस्ट रोजी सालाबादाप्रमाणे शिंदखेडा शहरात खानदेशी परिवर्तन सभा घेते भिल समाज विकास मंच यांच्या नेतृत्वाखाली. या भिल समाज विकास मंचाच्या परिवर्तन सभामध्ये शिक्षण, आरोग्य, व्यसनमुक्त, जल, जंगल, जमीन आणि जे दहा वर्षापासून आदिवासी समाजावर वेगवेगळ्या प्रकारचे जे अन्याय सुरू झालेला आहे, अशा अन्यायाच्या विरोधात या बिल परिवर्तन सभेमध्ये महाचर्चा करण्यात येते. म्हणून आज या परिवर्तन सभामध्ये त्या विषयावरही चर्चा करण्यात येणार आहे. आणि आदिवासी समाजामध्ये शिक्षणाची जागृती कशी होईल, व्यसनमुक्त कसा होईल, व्यसनमुक्त कसा करता येईल आदिवासी समाजासाठी, याच्यासाठी आज परिवर्तन सभामध्ये सालाबादाप्रमाणे आम्ही आज कार्यक्रम घेतलेला आहे आणि लहान मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रमही ठेवलेला आहे. आपकी जय, जवाहर जिंदाबाद.
या परिवर्तन सभेत आदिवासी समाजामध्ये शिक्षणाची जागृती व्हावी, समाज व्यसनांपासून मुक्त कसा होईल यावर चर्चा झाली. वन जंगल जमिनावर गेल्या दहा वर्षापासून आदिवासी समाजावर वेगवेगळ्या पद्धतीने अन्याय सुरू झालेला आहे. अशा अन्यायाच्या विरोधात या सभेत चर्चा करण्यात आली. तसेच समाज आरोग्यापासून दूर करण्यासाठी प्रयत्न व्हावे. खऱ्या अर्थाने आदिवासी समाज परिवर्तन घडवून आणण्याकरिता ही परिवर्तन सभा भील समाज विकास मंचाच्या वतीनं आयोजित करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाचे नेते आणि पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा. सात ते आठ वर्षांपूर्वी विवाह झालेल्या ममताबाई या काही वर्षांपूर्वी कौटुंबिक कलहातून आपल्या माहेरी परत आल्या होत्या. मात्र पुन्हा त्यांचा संसार सुरळीत व्हावा म्हणून त्यांच्या भावाकडून प्रयत्न करण्यात आले. काही दिवसांपूर्वीच पार पडलेल्या बैठकीत सासरच्या लोकांनी पैसे घे आणि लग्न मोड अशी मागणी केल्याचा राग आल्यानं ममताबाई या बैठकीतून उठून गेल्या. मात्र याचाच राग मनात धरत त्यांना काही लोकांकडून बेदम मारहाण करण्यात आली आहे, असा आरोप म्हस्कू वडगर यांच्याकडून करण्यात आलाय.
हां हां.
संतू विठ्ठल महानावे. हं? त्या पोरगीचा काही संबंध नव्हता. तिची चार वर्ष झाली फारकती त्यांनी देऊन दिली, बरोबर. मग त्यांनी आहे ना तिच्यावर हमला केला. आज आज हमला केला. हां, हेच आहे.
मारहाण केला पान एकदम दिलं.
हा, मारहाण केला केला. मग ती तर त्यांचं असं म्हणणं आहे, ते महापोरगीला मारली ना, त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे. हा, अटक व्हायला पाहिजे लवकर ते लवकर. आणि हम्म, तिच्या पहिलं जो फारकत होईल तिच्या सासऱ्याने, तिच्या मुलाने, काही संबंध नव्हता.
कोणी मारलं? नाव काय त्यांचं?
काशीराम दिवा, ना नामदेव दिवा, भागवत दिवा, हे हा हे दहा बारा लोक होते, डायरेक्ट तिच्यावर हमला केला.
नामदेव भागवत विवाह.
असं त्यांनी हमला केला ना, मग लगेच हे मग आम्ही निजामपूर गेलो. हा ना, बरोबर आहे ना.
हां, बोला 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 बोला. हां,
निजामपूर गेलो तर अजून मी तिथं शिव्या गाळ्या करता येते. आता आमचं असं म्हणणं आहे का गाडी तिथं जायला पाहिजे, अटक व्हायला पाहिजे.
अटक व्हायला पाहिजे.
हा,
कोणाला अटक झाली पाहिजे?
अजून बी लढाया करायचं बोलता.
त्या आरोपी त्यांना अटक व्हायला पाहिजे अर्जंट.
ओके.
दरम्यान या प्रकरणी साक्री तालुक्यातील निजामपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र पोलिसांकडून आरोपींना अटक करण्यात आली नसल्यानं म्हस्कू भदगड यांनी या प्रकरणी पोलीस अधीक्षकांना निवेदन देत आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी यावेळी केली आहे. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. पंधरा ऑगस्टला गुजरात राज्यातील सुरत येथील स्क्रॅपिंगचा व्यवसाय करणारे पुनीत शर्मा व त्यांचे दोन सहकारी यांना अज्ञातांनी तीनशे टन भंगार असल्याचं सांगून जामदे गावात बोलावून त्यांना जंगलात घेऊन जात दोरीने बांधून शिवीगाळ करत बेल्ट व लाठ्या काठ्यांनी मारहाण करण्यात आल्याचा प्रकार घडला होता. यावेळी सोबतच संबंधितांनी पुनीत शर्मा व साथीदारांकडे असलेले पैसे, सोने हे बळजबरीने हिसकावून पळ काढला होता. या प्रकाराबाबत निजामपूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला गेल्यानंतर पोलिसांनी तपासचक्र फिरवत अवघ्या दोन तासातच या प्रकरणाचा छडा लावलाय.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर साहेबराव भामरे, निजामपूर पोलीस स्टेशन. काल दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निजामपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये परराज्यातील तीन इसमांना स्वस्तामध्ये स्क्रॅप देतो असे आमिष दाखवून जामदे, तालुका साक्री या ठिकाणी बोलावून घेऊन त्यांना बेल्ट, लाठ्याकाठ्यांनी मारहाण करून त्यांना बांधून ठेवून त्यांच्याजवळील सोने व किमती मुद्देमाल दरोडा टाकून काही दरोडेखोरांनी चोरून नेला होता. या जबरी चोरी व दरोड्या प्रसंगाने तात्काळ आम्ही त्या ठिकाणी पेट्रोलिंग करून दोन आरोपींना त्या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. इतर आरोपींचा शोध सुरू आहे. ही सर्व कामगिरी निजामपूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक पाटील व आमच्या पथकाने केलेली आहे. सर्व नागरिकांना या ठिकाणी मला आवाहन करावेसे वाटते की कोणीही अशा प्रकारे स्वस्तात स्क्रॅप, स्वस्तात कॉपर किंवा स्वस्तात सोने अशा कोणत्याही आमिषाला बळी पडून जामदे किंवा परिसरात या ठिकाणी येऊ नये. या ठिकाणी अशा प्रकारे दरोडा टाकून.
अवघ्या दोन तासातच संशयित आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना विश्वासात घेतलंय.
यावेळी पोलिसी खाक्या दाखवतच त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी रोहित आमिर चव्हाण व भुऱ्या नीला भोसले यांना तात्काळ अटक करून इतर फरार आरोपींचा शोध सुरू केलाय. अवघ्या दोन तासात पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावल्यानं निजामपूर पोलिसांच्या या कारवाईचं कौतुक केलं जात आहे. परवेज सय्यद, Maza Maharashtra News, निजामपूर.